आरोग्यासाठी लिंबू लाभदायक, नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढवते. पोटाच्या आजारावर कोमट पाण्यात कधी लिंबू घेतले का? जेवणानंतर कोमट पाण्यात लिंबू पिण्याचे एक नाही तर अनेक फायदे आहे. जेवणानंतर गरम पाण्यात लिंबाचा रस मिसळून पिल्यास अन्नाचे पचन चांगले होते. त्याशिवाय लिंबू पाण्यात पौष्टिक घटक असल्याने शोषण्यास देखील मदत करते. बद्धकोष्ठता आणि अपचन यासारख्या समस्येपासून आराम मिळतो. लिंबू आणि पाणी दोन्हीही आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. हे दोन्हीही एकत्र केल्यास त्याचा फायदा अधिक असतो. लिंबू पाणी हे केवळ टेस्टमध्ये नव्हे तर आरोग्यासाठीही अधिक फायदेशीर आहे. लिंबू हे व्हिटॅमिन सीचा उत्तम स्रोत आहे. त्यात सायट्रिक ॲसिडमुळे नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढवली जाते. पोटाशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी याचा लाभ होतो. लिंबाचे अनेक फायदे आहे. पोटाच्या आजारावर घरगुती उपाय आहे. किडनी स्टोनसाठी लिंबू पाणी पिणे चांगले आहे. किडनी स्टोनच्या त्रासाला टाळण्यासाठी दररोज लिंबू पाणी पिणे चांगले आहे. लिंबू हे कॅल्शियम तयार होण्यापासून आणि त्याचे खड्यात रूपांतर होण्यापासून रोखण्यास मदत करते. बद्धकोष्ठता आणि अपचन यापासून आराम. जेवणानंतर गरम पाण्यात लिंबाचा रस मिसळून पिल्यास अन्नाचे पचन चांगले होते. त्याशिवाय लिंबू पाणी पौष्टिक घटक शोषण्यास मदत करते. बद्धकोष्ठता आणि अपचन यासारख्या समस्यांपासून लिंबू पाणी पिल्यास आराम मिळतो. रोगप्रतिकार शक्ती मजबूत करते. शरीराची रोगप्रतिकार शक्ती मजबूत असणे आवश्यक व महत्त्वाचे आहेत, कारण ते सर्व प्रकारच्या रोगांपासून आपले संरक्षण करते. रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी लिंबू पाणी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे दररोज लिंबू पाणी पिणेसुद्धा आवश्यक आहे. तरी मित्रांनो, लिंबू पाणी जेवणासोबत दररोज किंवा अधूनमधून लिंबू खाणे किंवा लिंबू पाणी पिणे खूप फायदेशीर असणार आहे. धन्यवाद.